अमोल जावळे.
अध्यक्ष महोदय, महिला बाल विकास विभागामार्फत बाल संगोपन योजना ही अत्यंत चांगली अशी योजना आहे. ज्या पाल्याचे आई किंवा वडील दोघांपैकी कोणी जर मृत पावलं असेल तर अशा या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या दुर्बल असणाऱ्या अशा बालकांना ती ह्या योजनेचा फायदा दिला जातो. त्यांना दर महिन्याला बावीसशे पन्नास रुपये दिले जातात. आयुष्याच्या कठीण काळामध्ये साथ देणाऱ्या अशा या चांगल्या योजनेचा दुर्दैवाने खूप याच्यामध्ये डिलेज होत आहेत. माझ्या यावल रावेर मतदारसंघामध्ये सांडा यावल तालुक्यामध्ये मागच्या पाच आर्थिक वर्षांमध्ये सातशे त्रेपन्न अर्ज प्राप्त झालेत बालसंगोपन योजनेसाठी आणि रावेर तालुक्यामध्ये अकराशे सत्याहत्तर अर्ज प्राप्त झालेले. अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने यावलमध्ये अजूनही तीस टक्के अंदाजे तीस टक्के अर्ज प्रलंबित आहेत आणि रावेरमध्ये अजूनही अंदाजे पंचवीस ते सत्तावीस टक्के अर्ज प्रलंबित आहेत. या निमित्ताने माझी शासनाला विनंती आहे की हेतू पुरस्पर डिले करणाऱ्या, प्रोसेस करायला डिले करणाऱ्या या अधिकाऱ्यांना आपल्यामार्फत त्यांना हे लवकरात लवकर डिले करायला सांगण्या लवकरात लवकर प्रोसेस करायला सांगण्यात यावेत आणि जे गरजू विद्या पात्र आहेत, बालक आहेत, त्यांना लवकरात लवकर ह्या योजनेचा फायदा देण्यात यावा ही विनंती. धन्यवाद.
संजय देरकर.